आपण पाहत आहात Maharashtra Vruttdarshan News, रोखठोक आणि निर्भीड.
रोहित पाटलांनी आज असा हे केलंय की जे त्यांनी असं सांगितलेलं आहे की ते म्हणले की संजय काकांनी मंजूर केलं तर फक्त कागदावर होतं, मी नवं मंजुरी, नवं काम आणि नवं नेतृत्व असं त्यांनी स्टेटमेंट दिलेलं आहे आज. त्यामुळे माझ्या काळात झालं असं त्यांचं म्हणणं आहे.
त्यांनी एक स्टेटमेंट दिलं होतं आमच्यात, लगेच मी स्टेटमेंट दिलं की एका स्टेजवर कुठं आणि किती वाजता यायचं सांग, आपण ते सगळे कागदपत्र घेऊन जातो.
म्हणजे तुम्ही तयार आहे?
तमाशातला नाचा सुद्धा एवढं सोंग करत नाही एवढं सोंग चाललेलं आहे आता त्यांचं. तेव्हा एकदा उघडं करूया. अरे किती खोटं, किती खोटं. तीन ते हा निघाले ना, निघाले तीन. हे बघा, तुम्हाला आता पटणार नाही, विटा टू काकडवाडी फाटेपर्यंत म्हणजे त्या पंढरपूर रोडपर्यंत चार पदरी रोड मंजूर करून घेतलाय. बायपास आम्ही 3-4 बायपास बघितले होते त्यांनी सर्वे करताना, त्यातल्या त्यात कमी कुठल्या ह्याच्यातनं जाते, नुकसान तर होतंच, काही घरं थोडी येतात. कुठलं हे बघितलं, तिथं त्यांनी परवा आंदोलन केलं, मी बदल करून आणतो म्हणले, काहीही बदल नाही. ते मिनिट सुद्धा माझ्याकडे आहे. आणि कागदावरचा रस्ता तिकडनं नगरपासून काम होत आलंय, मनमाडपासून. आमचा उद्देश आहे की इकडे करण्यापाठीमागे बेंगलोर मुंबई कॉरिडॉर जी सरकारची घोषणा आहे ती हायवेला तिकडं महाग जमीन आहे, इथं व्हावा म्हणजे या परिसरात चांगलं नंदन होईल, इंडस्ट्री येतील, बेरोजगारांच्या हाताला काम लागेल. तेव्हा माझी आजची बातमी लिहा, कुठं आणि किती वाजता एका स्टेजवर यायचं एवढं सांगा.